नमस्कार, आपले BULDANA SAMACHAARमध्ये स्वागत आहे. जवाहर उर्दू हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय मोताळा विद्यार्थ्यांचे आरोग्य प्रचंड धोक्यात. विद्यार्थ्यांच्या बसण्याच्या बेंचच्या पायाखाली साचला कचरा व धूळ, तर केव्हा उघडणार शाळा व्यवस्थापन व मुख्याध्यापक यांच्या डोळ्यावरील पट्टी. सोयी सुविधापासून जवाहर उर्दू हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय दूरच. सविस्तर वृत्त मोताळा. शाळा विद्यालय हे विद्यार्थ्यांचे शिक्षण आणि विकासासाठी महत्त्वाचे स्थान आहे. शाळेत जाणे म्हणजे विद्यार्थ्यांना शैक्षणिक गोष्ट आहे, सामाजिक कौशल्य विकसित करणे आणि भविष्यासाठी तयार होणे. शाळा विद्यालय हे विद्यार्थ्यांचे दुसरे घर असते. मात्र त्यांच्या त्याच घराला अस्वच्छ ठेवण्याचे काम हे शाळा व्यवस्थापन व मुख्याध्यापक करत आहे. घाणीच्या दूषित वातावरणात विद्यार्थ्यांना घ्यावं लागत आहे शिक्षण, तर शिक्षक लोकांना सुद्धा या कचऱ्यामध्येच विद्यार्थ्यांना शिकवावे लागत आहे. विद्यार्थी मात्र या समस्येपासून ते हतबल झालेले आहे. स्वच्छता तसेच शाळेच्या सुविधासाठी पायाभूत व इतर शासनाची निधी दरवर्षी शाळेला मिळत आहे आणि त्याचा लाभसुद्धा घेत आहे. सुविधेच्या नावावर या ठिकाणी कुठल्याच सोयीसुविधा उपलब्ध नाही आहे. हा आलेला पैसा कुठे जातो आता प्रश्न पालकांनी आणि जनतेने विचारला आहे. शाळेच्या पायाभूत सुविधामुळे विद्यार्थ्यांसाठी आरामदायी, सुरक्षित, लक्ष केंद्रित आणि चांगले शिक्षण वातावरण तयार होत असते. मात्र या शाळेत असे कुठेच दिसून आले नाही. शासनतर्फे मिळालेला निधी हा कुठे जातो असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित करण्यात येतो. प्रत्येक वर्ग खोल्यात गेले तर जागोजागी कचरा साचलेला आहे. प्रचंड धूळ वर्गात दिसून येते. ज्या ठिकाणी विद्यार्थी बसतात त्या बेंचवर सुद्धा धूळ साचलेली आहे. रोज सायंकाळी किंवा सकाळी शाळेचा शिपाई हा प्रत्येक वर्ग खोल्यात झाडून साफसफाई करत असतो. मात्र या ठिकाणी शिपाई तर दिसतच नाही आणि स्वच्छतासुद्धा कुठेच जवाहर उर्दू हायस्कूल व कनिष्ठ विद्यालय मोताळा या ठिकाणी दिसून येत नाही. बाहेरील मैदानातसुद्धा प्रचंड घाण साचलेली आहे. वेळेवर न थांबता शाळेच्या भिंतीसुद्धा तसेच इमारतसुद्धा आता खसायच्या मार्गावर आली आहे. विद्यार्थ्यांचे शौचालय असलेल्या ठिकाणी व्यवस्थित व्यवस्था नाही आहे. विशेष बाब, टीचिंग स्टाफ आणि नॉन टीचिंग स्टाफ तसे विद्यार्थी एकाच शौचालयाचा वापर करत आहेत. शौचालयाचे दरवाजेसुद्धा हे व्यवस्थित नाही, त्याची अवस्था दुर्लभ झाली आहे. तसेच त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था नसल्यामुळे त्या बाथरूममध्ये मच्छर आणि डास याची उत्पत्ती तयार होत आहे. यामुळे विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. या व्यतिरिक्त अनेक गोष्टी अपुऱ्या आहेत. आज या वर्ग खोल्यात गेले तर त्यामध्ये पंखे जे बसविण्यात आले आहे ते सुद्धा बंद पडलेले आहे. एवढेवरच नाही तर ते पंख्याचे पातेसुद्धा अस्तव्यस्त अवस्थेत आहे. शाळेच्या छतामध्ये जे टीन बसवण्यात आले आहे ते सुद्धा निकृष्ट दर्जाचे आहेत. सर्व टीन पत्र्यांना छिद्र पडलेले आहेत. पावसाळ्यात या छिद्रातून पाणी वर्गात साचत आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेबाबतीत झाले तर वेतन विभागाच्या पत्रानुसार व्यवस्थित योग्य ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे बसविणे अनिवार्य आहे. शासनाच्या आदेशाला डावलून कुठल्याही प्रकारचे पालन न करता स्वतःची मनमानी शाळा व्यवस्थापन आणि मुख्याध्यापक करत आहे.
याची मनमानी कारभार या कुठे थांबविण्यात आला पाहिजे. काही मोजक्या ठिकाणी दोन तीन कॅमेरे लावण्यात आले आहे, मात्र असेच बरेच ठिकाणी कॅमेरेसुद्धा बसविण्यात आले नाही. उद्या चालून एखाद्या अनुचित प्रकार घडला तर याला जबाबदार कोण राहणार आहे, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. विविध घटना या राज्यासह देशात घडल्या आहेत, याची दखल या ठिकाणी घेणे गरजेचे आहे. मात्र या ठिकाणी बरेच गोष्टीकडे दुर्लक्ष करण्यात येत आहे. अशा दूषित वातावरणात विद्यार्थ्यांनी कसे शिक्षण घ्यावे? यामुळे त्याचे आरोग्यसुद्धा धोक्यात आले आहे. यासोबत त्यांचे शैक्षणिक सु नुकसानसुद्धा होताना दिसून येत आहे. शाळा व्यवस्थापन व मुख्याध्यापक यांनी गंभीर समस्याकडे दुर्लक्ष न करता लक्ष देण्याची गरज आहे. शाळेचे सुपरवायझर शेख रियाज हे BULDANA SAMACHAAR कॅमेऱ्यासमोर उडवाउडवीची उत्तरे देताना दिसत आहे.
जे संस्थापक चालक यांचे नातेवाईक किती लावलेले आहेत?
सध्या तर आता मला तिथलं काही माहित नाही मला कोण लावलेले आहेत काय आपल्याला नातेसंबंध.
स- संस्थापक अध्यक्ष जे शाळाचे संस्थापक अध्यक्ष आहे तुमचे शाळेचे, त्याच्या जवळचे नातेवाईक किती लोक लावलेले आहेत टीचिंग आणि नॉन टीचिंग मध्ये?
हम्म हम्म. आता इतकं तर मला माहिती नाही सर, ते पाहायला लागेल मग आता आपण काय समजतं की कोणते नातेवाईक मग कोणाचे.
आकडा तर माहित असतो ना.
नाही, त्यांची मुलगी आहे समजा, याच्या माहिती इतकं माहिती आहे मला.
अजून?
आणि दुसरी मुलगी आहे, बाकी नंतर नाही माहित मग.
अजून कोणीच नाही?
नाही नाही, म्हणजे रिलेशन माहित नाहीत का भाई यांचे कोण आहेत म्हणून. तसं आपण पाहून समजा करू शकतो, पण सध्या तरी समजा माहित नाही आपल्याला की बा हे त्यांचे हे नातेवाईक आहे का काय आहे म्हणून. माझं नाव आहे रियाज हुसेन अब्दुल गफूर कलाल. मी पर्यवेक्षक आहे इथे. आणि आम्ही दोन एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये सर्व सीसीटीव्ही कॅमेरे बसवले. आणि त्यानंतर जे तुम्ही आप- विचारलं का बुवा किती लोक अपडाऊन करतात, एच आर घेतात, तर त्याची माहिती हे करून दोन तीन दिवसात तुम्हाला माहिती सादर करतो.
वेतन विभागाचं पत्र कधी मिळालं तुम्हाला?
ऑगस्टमध्ये.
अजून नाही.
हा.
कॅमेरे कधी लावले?
आम्ही एप्रिल दोन हजार चोवीस मध्येच लावले सर. हा.
सखी महिला अंतर्गत कशा समिती कशा गठीत झालेल्या आहे?
हा, सखी महिला अंतर्गत समिती गठीत आहे, सुरक्षा समिती गठीत आहे. त्यानंतर ते तक्रार पेटी पण लावलेली आहे.
तक्रार पेटीचं कामकाज कसं चालतं तुमचं?
हा, तिथं ते एच एमच्या ऑफिसमध्ये लावलेली आहे तक्रार पेटी सर. तर मुलींना सांगितलेलं आहे की कोणती आपली जर तक्रार असली तर गुप्तपणे चुपचाप येऊन त्या तक्रार पेटीमध्ये तुमचं काही तक्रार असेल तर टाकून द्यायची, कोणाला न सांगता. तुमची तक्रार हे कोणाला सांगण्यात येणार नाही का बा या मुलीनं तक्रार केली का त्यानं तक्रार केली म्हणून. चुपचाप त्या तक्रारीचं निवारण करण्यात येईल.
Teaching staff, non teaching staff किती आहे तुमच्याकडे?
आमच्या इकडे सर मुख्याध्यापक धरून मी धरून सर्व अठराचा स्टॉप आहे.
टीचिंग स्टाफ,
टीचिंग स्टॉप. तर त्यामध्ये तीन महिला आहे आणि पंधरा पुरुष.
नॉन टीचिंग?
नॉन टीचिंग मध्ये सहा.
तुमचे संस्थापक चालक यांचे नातेवाईक किती लावलेले आहेत?
सध्या तर आता मला तिथलं काही माहित नाही मला कोण लावलेले आहेत काय, आपल्याला नातेसंबंध.
स- संस्थापक अध्यक्ष जे शाळाचे संस्थापक अध्यक्ष आहे तुमचे शाळेचे, त्याच्या जवळचे नातेवाईक किती लोक लावलेले आहेत टीचिंग आणि नॉन टीचिंग मध्ये?
हम्म हम्म आता इतकं तर मला माहिती नाही सर, ते पाहायला लागेल मग आता आपण काय समजतं की कोणते नातेवाईक मग कोणाचे.
आकडा तर माहित असतो ना?
नाही, त्यांची मुलगी आहे समजा, याच्या माहिती इतकं माहिती आहे मला.
अजून?
आणि दुसरी मुलगी आहे, बाकी नंतर नाही माहित मग.
अजून कोणीच नाही?
नाही नाही, म्हणजे रिलेशन माहित नाहीत का भाई यांचे कोण आहेत म्हणून. तसं आपण पाहून समजा करू शकतो, पण सध्या तरी समजा माहित नाही आपल्याला की बा हे त्यांचे हे नातेवाईक आहे का काय आहे म्हणून.